कन्नड तालुक्यातील आदर्श गाव पुरस्काराच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या प्रगतशील गाव तसेच शासनाच्या प्रत्येक योजनांचा प्रभावीपणे राबवणारं गाव म्हणून ओळख असलेल्या नादरपूर येथील ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यासाठी पुढाकार घेतलाय.
राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ मौजे किनगाव, तालुका फुलंब्री इथं सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रम मौजे नादरपूर येथील ग्रामस्थांना ग्रामपंचायतच्या वतीने लाईव्ह दाखवण्यात आला. त्यानंतर ग्रामपंचायत नादरपूर येथे ग्रामसभाही घेण्यात आली. सदर ग्रामसभेत सदर अभियानात भाग घेणे बाबत एक मुखानं ठराव पारित करण्यात आल्यानुसार सदर योजनेचा एक भाग म्हणून दिनांक शनिवारी लोकवर्गणी जमा करून मोठ्या उत्साहात योजनेस सुरुवात करण्यात आली. सदर अभियान हे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित अशोक सिरसे, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा वासुदेव साळुंके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राघवेंद्र घोरपडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग चंद्रहार ढोकणे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तहसीलदार विद्याचरण कडवकर, पंचायत विभाग ओमप्रकाश रामावत, गटविकास अधिकारी पंचायत समिती कन्नड यांच्या मार्गदर्शनानुसार राबवण्यात येत असल्याचं सरपंच सविता दिलीप निकम यांनी सांगितलं आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.